देताना आपण लक्ष ठेवा, नाही डबल ट्रॉफी घेऊन जातील.
भरपूर ट्रॉफी आणल्यात. हा खोकाले वाले तुमची सापाले वाल्या वाट बघता आपण स्टेज जावल्या. विराट वाले तुमच्या वाट बघता स्टेज जावल्या.
सोडा. सव्वीस सुटतो या मैदानातला.
परत एकदा नियम ऐका.
सुटला. एक बाद, दोन बाद, इकडा तिघात लढा चालू आहे. कोण होतं या ठिकाणी सव्वीसावा गट विजेता? सीमीला पात्र. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर गाड्यात लढा चालू आहे. अलीकडे सुंदर अशी गाडी पळतोय आणि निर्वाद वर्चस्व.
समीर ड्रायव्हर
हो, गाड्या बघा मागणं.
चार.
गड क्रमांक सव्वीस चा निकाल. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी जे हनुमान प्रसन्न गोलो राहुल पाटील वडपे भिवंडी यांचा घरचा साज नकरे आणि रायबा या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पाहिली. सुंदर भुंडा ग्रुप चिंचवली गोवे यांचा शाहीर पाहिला. शाहीर सोबत पाहिला सदा ग्रुप डोक्षतकरांचा बाजी. गाडी सेमीला पात्र.
अभिनंदन. अभिनंदन. ट्रॉफी द्या हनुमान दादा, आदिवाला ट्रॉफी द्या.
बैलगाडीचं क्षेत्र आहे, काही घडू शकतं. कुणाच्या नावाने कुठेही गाडी पळू शकते. हा तीन फेऱ्याचा मैदान आहे.
ना खरं तर विजय माल्याकडे चार ते पाच पावत्या त्यांनी ग्रुपला सांगितलं होते मला, मी एकाच गाडी पळवणार आहे, बाकीच्या ज्या काय पावत्यात ती आम्ही आशाच देणार आहे. असा भिवंडीचा विजय माल्या आहे. नितीन शेठ पाटील वडपे भिवंडीकर.
सगळा खेळ बदलला. बैलगाडी शर्यतीला नियम अटी आल्या.
आमच्या आत्माराम भाऊ टावडे आपलं हार्दिक स्वागत.
अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या नियमाला अधीन राहून आजची बैलगाडी शर्यत पार पडते आणि बैलगाडी शर्यतीला नियम आले. नियमामुळे या ठिकाणी सगळं काही बदललं.
विनोद धुमाल आपले अभिनंदन आहे.
या निकल शेठ शिवाबालाचे मालक देवीचा वाडा डोंबिवली यांचं या ठिकाणी आगमन झालेले, आपलं हार्दिक स्वागत आहे.
वळवा सत्तावीस, वळवा सत्तावीसचे बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या आणि गाड्या सोडायचा प्रयत्न करायचा आहे.
नाहीत पावत्यात.
वळवा सत्तावीस वळवा. एकला एकुराय प्रसन्न बारके शेठ पाटील एकसाल, दोनला युवराज अनंत साळुंके शेंबडी, तीनला सावले karjat, चारला वरचे ववले, पाचला कृष्णाशंकर पाटील मांगरोल, सहाला गोविंद शेठ भोईर नसरापूर, सातला पशेनी मुरबाड, आठला बदलापूर गाव रायबा बंडा ग्रुप बदलापूर गाव आणि नऊला सर्जा रायफल ग्रुप अवसरे चोरावले. हा गट क्रमांक सत्तावीस सुटण्यासाठी सज्ज.
वलवा सत्तावीस वलवा हो, वेळ चाललेला आहे, एवढा वेळ आपल्याकडे नाहीये. संदेश शेठ पाटील आपले अभिनंदन आहे. सुंदर भुंडा ग्रुप चिंचवली गोवेकर.
आसिफ भाई गाड्या वळवा. सलीम भाई सत्तावीस वळतोय, अठ्ठावीस एकोणतीस खालते.